चंदन तस्करीचा डाव उधळला, सहा आरोपी ताब्यात, त्रेचाळीस किलो आठशे तीन ग्राम चंदनासह कार व तीन मोबाईल जप्त. मोहगाव जंगलातील घटना, वन विभाग पोलिसांची संयुक्त कार्यवाही. वर्धाच्या समुद्रपूर तालुक्यातील मोहगाव जंगलातील चंदन तोडून त्याची तस्करी करण्याचा डाव वन विभाग पोलीस व गावकऱ्यांनी उधळून लावलाय. पोलिसांनी पाठलाग करून सहा जणांना नागपूर जिल्ह्यातील बोथली शेत शिवारात पकडले, तर यातील एक जण फरार झालाय. यावेळी आरोपींच्या ताब्यातून एक लाख रुपये किमतीचे त्रेचाळीस किलो आठशे तीन ग्राम चंदन, एक कार आणि तीन मोबाईल जप्त करण्यात आले. त्यांच्याकडे चंदन तोडायला वापरले जाणारे दोन आरे, एक कुऱ्हाड असा एकूण तीन लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. ही कार्यवाही उपवन संरक्षक हरविंदर सिंग यांच्या मार्गदर्शनात वनपरिक्षेत्र अधिकारी निलेश गावंडे व वन विभागाचे कर्मचारी तसेच ठाणेदार विकास गायकवाड यांच्याकडून करण्यात आली.
दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीसला आम्हाला गुप्त माहिती मिळाली की मोहगावच्या जंगलात चंदनचोर घुसलेले आहे. त्याच्या अनुषंगाने आम्ही सापळा रचला. सापळा रचताना आम्ही पोलीस स्टेशन गिरड यांची मदत घेतली. त्याच्यानंतर आमचा पूर्ण स्टाफ यांच्या सहकार्याने रात्री जवळपास एक ते दीड वाजता ते आतमध्ये गेले जंगलात अशी माहिती मिळाली. आणि त्यानंतर पहाटे येता येन येणार या दरम्यान आम्ही त्या आर्वी गावात काही बंड्या आडव्या ठेवल्या, जेणेकरून ती जी गाडी येणार त्या गाडीला आम्ही पकडू शकू. गाडी आली, गाडीने दोन्ही बंड्याला उडवलं आणि गाडी उठून पळाली. मग गाडी उठून पळाली, त्यांचा आम्ही पाठलाग केला. पाठलाग केला, काही अंतरावर एक गाव आहे, त्या गावात जाऊन गाडी थांबली आणि ते चार चार जे सहा सात आरोपी ते सगळे फरार झाले. आम्ही त्यांचा शोध घेण्याचा खूप प्रयत्न केला, त्यांचा मागोवा घेतला, त्यांच्या पायाच्या पाऊलखुणा बघितल्या. त्यानंतर आम्ही त्यांच्या मागे जाऊन आम्ही तिथल्या तिथे टीम तयार केली आणि जवळपास सात साडेसात आठ वाजेपर्यंत आम्ही त्यांचा शोध घेतला. शोध घेताना आम्हाला काही ठिकाणी जो गिरड शिरशी रोड आहे तो क्रॉस करताना त्यांचे पाय दिसले. पाय दिसले तर आम्ही शेतातून दिसले, शेतात मागोवा घेत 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 आमच्या जे टीम आहे त्यांचा मागोवा घेत दुसरी टीम गाडी घेतली. गाडीने ते जे गाव आहे बोथलीच्या दिशेने, नागपूर जिल्ह्यातली बोथली बोथली गाव आहे, त्या गावाच्या दिशेने जाण्याच्या खुणा दिसल्या. त्या त्या दिशेने आम्ही आमच्या गाड्या वळवल्या. तर काही शेतात आम्हाला लोक पळताना दिसले चार पाच. मग आम्ही तिथले बोथली गावाचे लोक, त्यानंतर किन्हाळा गावाचे लोक यांना सगळ्यांना आवाज दिला, सगळ्यांची मदत घेतली आणि जे आरोपी होते त्यांना आम्ही पहिले चार आरोपी पकडले, त्यानंतर मग एक सापडला आणि आता पुन्हा एक आरोपी सापडला. असे सहा आरोपी सापडले, एक आरोपी फरार आहे. यामध्ये मोहगावच्या जंगलातील चंदनाची जवळपास आठ दहा झाडं तोडल्याची त्यांनी माहिती दिली आणि त्यामध्ये एक इंडिका गाडी, दोन आरे, जवळपास चाळीस पंचेचाळीस किलो चंदन असं एकंदरीत आम्ही माल पूर्ण हस्तगत केला. यामध्ये आम्हाला मोहगावच्या गाव गावकऱ्यांची चांगली साथ लाभली, मो आर्वीच्या गावकऱ्यांची चांगली साथ लाभली. ह्या सगळं जे काम झालं ते सगळ्या गावकरे, पोलीस आणि फॉरेस्टच्या एकूण संयुक्त कारवाईमुळे झालेलं आहे. आणि ही यापूर्वी न झालेली आता जे खूप चांगल्या प्रकारे कारवाई झाली, ज्याच्यात सहा आरोपी आम्ही रेड हँडेड पकडले, गाडी, चंदन आणि आपल्या आर एस ए.